आमदार पार तोंडावर आपटलेत, अगदी शब्दशः. क्रिकेटच्या मैदानात उद्घाटनाला घडलेला प्रकार पाहून व्हाल चकित. गोलंदाजाने संथ शॉर्ट बॉल टाकताच आमदारांनी पुल शॉट खेळण्याचा प्रयत्न केला. मात्र उत्साहाने पायाची जास्त हालचाल करताना तोल न राहिल्याने आमदार अक्षरशः तोंडावर पडले. क्रिकेट हा भारतीयांसाठी एक प्रकारचा धर्म आहे असं म्हटलं जातं. एक पॉईंट चार अब्ज लोकसंख्येचा देश असलेल्या भारताला एकत्र आणणारा खेळ म्हणूनही क्रिकेटची ओळख आहे. देशात किंचितच असं कोणी असेल ज्याने लहानपणापासून मोठं होत असताना क्रिकेट खेळला किंवा पाहिला नसेल. क्रिकेटची सवय आणि प्रेम असे आहे की जेव्हा जेव्हा संधी मिळते तेव्हा लोक दोन्ही हाताने बॅट पकडतात आणि उंचच उंच शॉट्स भिरकवण्याचा प्रयत्न करतात. अगदी भर रस्त्यात असो किंवा बिल्डिंगच्या आवारात असो, अनेक क्रिकेटपटू तुम्ही पाहिले असतील. कदाचित आपणही त्यातील एक असू शकतो. मात्र आता हीच आवड ओडिशातील एका आमदाराला महाग पडली आहे. ओडिशाच्या नारला मतदारसंघाचे आमदार भूपेंद्र सिंह नुकतेच कालाहांडी येथे एका क्रिकेट कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यासाठी गेले होते. तथापि भूपेंद्र सिंग यांच्यातील फलंदाज खेळपट्टीकडे पाहून बॅट हातात घेण्यापासून थांबवू शकला नाही. तरुण मुले आणि चाहते पाहत असताना त्यांनी बॅट हातात घेत मैदानात प्रवेश घेतला. चेंडूला सामोरे जाण्यासाठी तयार असलेल्या आमदारांची रेकॉर्डिंग करताना एक मुलगा दिसत होता. गोलंदाजाने संथ शॉर्ट बॉल टाकताच आमदारांनी पुल शॉट खेळण्याचा प्रयत्न केला. मात्र उत्साहाने पायाची जास्त हालचाल करताना तोल न राहिल्याने आमदार अक्षरशः तोंडावर पडले. या संपूर्ण घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. यामध्ये आपण पाहू शकता की आमदार बॉलवर वाईल्ड स्विंगसाठी बॅट घेऊन बाहेर पडले आणि काही क्षणात मैदानावर कोसळले. नव्या माहितीनुसार खाली पडल्यानंतर झालेल्या दुखापतीमुळे आमदारांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. दरम्यान व्हिडिओ व्हायरल होताच नेटकऱ्यांनी मात्र यावर कमेंट्सचा वर्षाव केला आहे. यापेक्षा राजकारणातील बॅटिंग सोपी वाटत असेल ना, म्हणून ज्याचं काम त्याने करावं अशा प्रकारच्या कमेंट्स या व्हिडिओखाली पाहायला मिळत आहेत.
नमस्कार, ninety one India news नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.